श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती. हर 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 महादेव. आपण श्रीमद भगवद्गीतेचं अध्ययन करीत आहोत, अभ्यास करीत आहोत. या अगोदरच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की हजारो मनुष्यामध्ये एखादाच भगवंताच्या भक्तीकडे वळतो, भगवंताच्या भक्तीचा प्रयत्न करतो आणि असं हजारो भक्तामध्ये श्रीकृष्ण महाराज सांगतात, एखादाच भक्त माझ्यापर्यंत पोहोचतो, मला जाणतो. मनुष्यानाम सहस्रेषु कश्चित यतति सिद्धे. हजारो लोकांमध्ये एखादाच माझा भक्त आहे, मला भक्ती करतो आणि अशा हजारो भक्तामध्ये यततामपि सिद्धानाम कश्चित माम वेत्ती तत्वता. अशा हजारो भक्तामध्ये एखादाच मला जाणतो. या श्लोकावरती आपण विचार करत आहोत. आपण पाहिलं की मनुष्य भगवंताची भक्ती का करत नाही, तर अगोदरच्या श्लोकामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं होतं की जो माझ्यामध्ये आसक्त आहे आणि माझा आश्रय घेतलेला आहे तो माझी भक्ती करू शकतो. ज्यांना संसार आवडतो तो माझी भक्ती करत नाही. दुसरं, हजारो भक्तामध्ये एखादाच भक्त मला जाणू शकतो. त्याचं कारण की संशय. भक्ताला संशय असतो की खरंच भगवंत भेटेल का, मी एवढी भक्ती केली परंतु भगवंत भेटत नाही. भगवंताला भेटण्यासाठी धैर्य पाहिजे, संयम पाहिजे, पुष्कळ काळपर्यंत भक्ती करायला पाहिजे. आपण एक उदाहरण पाहिलं होतं, पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी जो भक्त गेला त्याचं आपण उदाहरण अगोदरच्या सत्रात पाहिलं की मनुष्याला धैर्य नसतो, संयम नसतो. त्यांना काय वाटतं प्रत्येकांना की भक्तीचं फळ तुरंत म्हणजे लवकर मिळावं, ते वाट बघत नाही. आता आणखीन एक उदाहरण घेऊ.
की आपण आंब्याची कोय पुरतो, आंबा येण्यासाठी, आंब्याचं झाड लावण्यासाठी आंब्याची कोय पुरतो. आंब्याची कोय उगवण्यासाठी, त्याचं रोप होण्यासाठी बराच काळ जातो. परंतु ज्याला धैर्य नाही तो काय करतो की उकरून बघतो आणि की कोयीला कोंब फुटलं का, मग आणि पुरतो आणि काही दिवस पाहतो आणि उकरून बघतो. म्हणजे धैर्य नाही, पेशन्स नाही म्हणतो आपण, संयम नाही. आणखीन एक उदाहरण घेऊ की हरण जे आहे, हरिण जे आहे हे फार चपळ आहे, सिंहापेक्षा सुद्धा जास्त चपळ आहे. पळण्यामध्ये हरिण सिंहाला ऐकत नाही. परंतु होतं काय, ज्यावेळेस सिंह हरणाची शिकार करण्यासाठी तिच्या मागे धावतो तर हरण चपळ असल्यामुळे पुढे जातं. परंतु हरण काय करतं, पुढे जातं, थोडा वेळ थांबतं आणि मागे वळून पाहतं की सिंह किंवा वाघ कुठपर्यंत आला, मग आणि पळतं. म्हणजे काय की हरणामध्ये संशय आहे, तो संशयच हरणाचा घात करतो. ज्यावेळेस थांबतं मग त्याची वेग कमी होतो आणि पळण्यासाठी वेग लागतो. मग अशा प्रकारे करून तो सिंह किंवा वाघ हरणाची शिकार करतो. तशा प्रकारे जो भक्त आहे, भक्ती बरेच जण करतात, परंतु प्रत्येकांना का असतं की संयम नसतो, धीर नसतो, मला भगवंताची प्राप्ती का होत नाही असा संशय असतो. आणखीन एक उदाहरण घेऊ. कुस्ती, आपणाला सर्वांना कुस्ती माहीत आहे. पाठ लागली की तो हारतो, हे कुस्तीमध्ये आहे, हा कुस्तीचा नियम आहे. पण बॉक्सिंगमध्ये तसंच नाही. बॉक्सिंगमध्ये काय होतं, जर खाली पडला एखादा बॉक्सर, तो हारला नाही, मग तो रेफरी काय म्हणतो, त्याला वेळ देतो उठण्यासाठी. काही वेळानंतर जर तो उठला तर आणखीन तो युद्ध करू शकतो, बॉक्सिंग करू शकतो. म्हणजे खाली जरी पडला तरी तो हरला नाही. हरला केव्हा, जेव्हा तो उठण्यासाठी प्रयत्न करत नाही आणि उठत नाही. तशाच प्रकारे भक्तीमध्ये आहे, भगवंत वेळोवेळी परीक्षा पाहत असतात की हा माझा भक्त जो आहे माझ्यावर दृढ श्रद्धा आहे का, विश्वास आहे का, ठाम आहे का तो माझ्या भक्तीमध्ये. आणखीन एक, भगवंताची भक्ती करत असताना भगवंत केव्हा प्राप्त होईल हे आपल्या हातात नसतं. भगवंताची जेव्हा कृपा होईल तेव्हाच, भगवंताची कृपा झाली तेव्हाच भगवंत आपल्याला भेटू शकतो. तर या जन्मातसुद्धा एखाद्या वेळेस भेटणार नाहीत भगवान. कित्येक महात्मे सांगतात, मोठमोठे संत महात्मे सांगतात की भगवंत भेटण्यासाठी कित्येक जन्म घ्यावा लागतो. अशा प्रकारचं ज्याच्याकडे धैर्य आहे, संयम आहे, मग श्रीकृष्ण महाराज ते सांगत आहेत की हजारो भक्तामध्ये एखादाच माझ्यापर्यंत पोहोचतो, त्याचं कारण तेच आहे. आणखीन एक कारण आहे, भक्त जे आहेत ते चार प्रकारचे आहेत. ह्याचा श्लोक ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराज सांगतील त्यावेळेस जास्त चर्चा करू, परंतु इथे थोडक्यात सांगतो की प्रत्येकजण भगवंतापर्यंत का पोहोचत नाहीत, तिच्यासाठी हे उदाहरण देतो मी. चार प्रकारचे भक्त आहेत असं श्रीकृष्ण महाराज सांगतात. एक आहे आर्त, दुसरा आहे अर्थार्थी, तिसरा आहे जिज्ञासू आणि चौथा आहे ज्ञानी. थोडक्यात सांगतो आता. आर्त म्हणजे ज्याला दुःख आहे, कष्ट आहे, शारीरिक कष्ट आहे, मानसिक कष्ट आहे, त्याचं निवारण करण्यासाठी तो भगवंताची भक्ती करतो. म्हणजे आपल्या शारीरिक कष्ट आणि मानसिक कष्ट दूर व्हावं, नवा सायास जे आपण म्हणतो ते याच्यातलाच प्रकार आहे. तिच्यामध्ये भक्ताचं ध्येय काय की आपलं शारीरिक कष्ट, मानसिक कष्ट दूर व्हावं. दुसरं आहे अर्थार्थी. अर्थार्थी म्हणजे आपणाला काहीतरी लाभ मिळावा, काहीतरी मागतो भगवंताकडे. पैसा पाहिजे किंवा धन पाहिजे, दौलत पाहिजे, घर पाहिजे, दार पाहिजे, मुलं पाहिजे, नोकरी पाहिजे, सत्ता पाहिजे, असं बऱ्याच इच्छा ठेवून बरेच जण भगवंताची भक्ती करतात, नवस सायास करतात. तर अशा प्रकारचे जे भक्त आहेत आर्त आणि अर्थार्थी, हे बऱ्याच प्रकारचे, म्हणजे 90-95% जरी म्हटलं तरी भक्त ह्या दोन श्रेणीमध्ये येतात. आता बाकी राहिल्या दोन श्रेणी, की एक आहे जिज्ञासू.
आणि शेवटी जो ज्ञानी, हे फार कमी असतात, 5-10% पण नाही आहेत. आता जिज्ञासू म्हणजे काय? तो भक्त, त्या भक्ताला जिज्ञासा असते की भगवंत कशा प्रकारे आहे हे जाणून घ्यायचं असतं, म्हणून तो भक्ती करतो. भगवंताला मी जाणतो, भगवंत कशा प्रकारचा आहे, म्हणून तो भगवंताची भक्ती करतो. आणि असं असं करत करत त्याला ज्ञान प्राप्त होतं आणि तो भगवंताला जाणतो. त्याला ज्ञानी म्हणतात. ज्ञानी म्हणजे ज्यांनी भगवंताला जाणलेलं आहे, भगवंत त्याच्यावरती प्रसन्न झालेला आहे, त्याला दर्शन दिलेलं आहे. तर भक्तीची शेवटची पायरी म्हणजे भगवंत प्राप्ती, भगवंताचं दर्शन, भगवंताची कृपा. तर ज्ञानी जे लोक असतात ते त्यांना भगवंताची प्राप्ती झालेली असते, भगवंताचा आशीर्वाद असतो, भगवंताचं दर्शन झालेलं असतं. तरीसुद्धा असे ज्ञानी जे आहेत की भगवंताचे तरी परंतु दर्शन झाल्यानंतरसुद्धा, भगवंताची प्राप्ती झाल्यानंतरसुद्धा भगवंताची भक्ती करतात, निष्काम भक्ती करतात. मग भगवंत काय म्हणतात, अशा प्रकारचा जो ज्ञानी आहे तो मला फार प्रिय आहे, असं भगवंत सांगत आहेत, श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. तर या चार प्रकारचे भक्त असल्यामुळं बरेच जे भक्त आहेत ते आपल्या काहीतरी कामासाठी, आपल्याला काहीतरी मिळावं, आपला रोग दूर व्हावा, आपल्याला काहीतरी प्राप्ती व्हावी, या उद्देशाने भक्ती करतात. त्यांचा उद्देश भगवंत प्राप्ती नाही आहे. भगवंत प्राप्ती फक्त जिज्ञासू आणि ज्ञानी. ज्ञानाला तरी भगवंत प्राप्त झालेला असतो, तरीसुद्धा तो भगवंताची भक्ती करत असतो. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, श्रीकृष्ण भगवान म्हणतात की हजारो लोकांमध्ये एखादाच माझी भक्ती करतो आणि अशा हजारो भक्तामध्ये एखादाच मला जाणतो. अशा प्रकारची भूमिका तयार झालेली आहे भक्ती मार्गाची, भक्तियोगाची. आता श्रीकृष्ण महाराज सांगू लागलेले आहेत पुढच्या श्लोकामध्ये की मी कुठे राहतो, मला कसं जाणावं, भक्त जे आहे मला कसं जाणावं. भगवंत म्हणतात मी सर्व चराचरामध्ये आहे, हे सर्व चराचर मीच निर्माण केलेलं आहे आणि या सर्व चराचरामध्ये मी व्याप्त आहे. मग सर्वसाधारण मनुष्याला संभ्रम होतो की कशा प्रकारे भगवंताची भक्ती करावं. सर्वजण सर्व चराचराची तर भक्ती करू शकत नाही. आपलं मन कुठेतरी एकावरती स्थिर राहतं, सगळ्या गोष्टीवरती स्थिर राहत नाही.
मग भगवंत सांगत आहेत, श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत की माझी विभूती कुठे आहे. आता इथं थोडक्यात सांगतात, नंतर आपल्या बऱ्याच विभूती सांगतात. जेव्हा अर्जुन प्रश्न करतो भगवंताला, हे भगवंता तू म्हणतोस सर्व चराचरामध्ये मी आहे, मग मी तुला कसं भजावं? जसा आपल्याला प्रश्न पडतो तसा अर्जुनाला प्रश्न पडलेला होता. सर्व चराचराची जर भक्ती करू शकत नाही, मग त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज सांगतात, त्यावेळेस विस्ताराने सांगतात. इथे आता सध्या थोडक्यात सांगत आहेत की मी कशात आहे. आता ज्यावेळेस सृष्टीची उत्पत्ती झाली, थोडक्यात सांगतो, त्यावेळेस भगवंताने ज्यावेळेस सृष्टी उत्पन्न केली त्यावेळेस दोन प्रकारच्या सृष्टी उत्पन्न झाल्या. एक जड सृष्टी आणि एक जिवंत सृष्टी. जड सृष्टीला अपरा प्रकृती म्हणतात. अपरा हा अध्यात्मातला शब्द आहे, परंतु आपण समजून घ्यावं जड प्रकृती. जड म्हणजे कोण, जड प्रकृती कोणाला म्हणायचं आणि जिवंत प्रकृती, जीव प्रकृती कोणाला म्हणायचं, ह्याच्यामध्ये श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. हा श्लोक असा आहे, भूमी रापो नलो वायुः खम मनोबुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. भिन्ना प्रकृती अष्टधा म्हणजे भूमी आपो नलो वायू ख ही पंचमहाभूत. म्हणजे पंचमहाभूत काय आहेत? पृथ्वी आहे. भूमी म्हणजे पृथ्वी, आपो म्हणजे पाणी, त्याला आप म्हणतात. नंतर तेज, वायू आणि आकाश, हे जे आकाश आहे असे पंचमहाभूत आहेत. आणि बुद्धी, मन आणि अहंकार असे मिळून 8, याला अष्टधा प्रकृती भगवान सांगत आहेत. ही भगवंताचीच प्रकृती आहे, परंतु ही जड प्रकृती आहे. ही अपरा प्रकृती असं अध्यात्मामध्ये म्हणतात. ही जड प्रकृती आहे.
आता सर्वांना आपल्याला माहीत आहे, ही भूमी, ही जमीन ही भगवंताची प्रकृती आहे. आता कित्येकांना प्रश्न पडतो की आपणाला भगवंत भेटत नाही, परंतु भगवंत काय सांगतात, ही जी भूमी आहे, ही पृथ्वी आहे, ती मीच आहे, असं भगवंत इथे सांगत आहे. भूमी आहे, पृथ्वी आहे, ही मीच आहे. मग असं असताना आपण म्हणतो की भगवंत भेटत नाही. जर आपण भूमीला भगवंत मानलं तर भूमी आपणाला पुष्कळ देईल, भगवंत पुष्कळ देईल आपणाला. आता भूमीची काळजी घ्यायची म्हणजे ह्या जमिनीची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आपण जमिनीला नांगरतो, खोदतो, विहिरी पाडतो, बोर करतो, तरीसुद्धा ही जी भूमी आहे, ही जमीन आहे, आपणाला अन्नधान्य देते, पाणी देते. एवढी क्षमाशील ही भूमी आहे. तर ह्या भूमीला जर आपण भगवंत मानलं तर ही भूमी भरभरून देते. तर पाणी श्रीकृष्ण महाराज म्हणतात पाणी मीच आहे. आता पाण्यामध्ये बरेच गुण आहेत, ते नंतरच्या श्लोकामध्ये येईल, त्यावेळेस आपण पाहू. परंतु आपली तहान ही फक्त पाण्याने भागू शकते. कोणतंही पेय घ्या, इवन जर दूध घेतलं किंवा तूप घेतलं, आणखीन काही पेय घेतले, रस घेतले, तरी तिच्यानं तहान भागत नाही. फक्त आणि फक्त पाण्याने तहान भागते. भूमी आपणाला अन्न देते, तिच्यानं भूक भागते. नंतर वायू, वायूवरती तरी आपण जिवंत आहोत. वायू नसला असता आपण मरून गेला असतो. प्राण म्हणतो आपण, ते वायूचे उपकार आहेत. आता होतं काय, कोणतीही गोष्ट पुष्कळ मिळू लागली तर त्याची किंमत राहत नाही. वायू आहे, मुबलक आहे, काही प्रयत्न न करता तो मिळतो आपणाला, म्हणून आपल्याला वायूची किंमत नाही. परंतु मरणाच्या दारी पोहोचलेल्या मनुष्याला विचारा की वायूची किंमत किती आहे. ज्यावेळेस श्वासोश्वास घ्यायला त्रास होतो त्यावेळेस समजतं की वायूची किंमत किती आहे. दुसरं येतं, तिसरं, हे तीन झाले. चौथं आहे तेज, प्रकाश, सूर्याचा तेज किंवा दीपाचा तेज. हे सूर्यनारायण आहेत, तेच भगवंत आहेत. एका ठिकाणी गीतेमध्ये सांगतात मीच सूर्य आहे. त्यावेळेस आणखीन त्यावेळेस चर्चा करू. तर सूर्यनारायण आहे. सकाळी ज्यावेळेस आपण आंघोळ करून बाहेर येतो त्यावेळेस आपण सूर्यांना अर्घ द्यावं, अर्घ द्यावा आणि सूर्याला नमस्कार करावा. हे भगवंताचं भक्ती केल्यासारखीच आहे. भगवान सूर्याचं दर्शन म्हणजे भगवंताचं दर्शन. नंतर आकाश, हे जे एवढं मोठं आकाश आहे, अनंत आकाश, आकाश हे अनंत आहे. जसा भगवंत अनंत आहे तसा आकाश, खम, त्याला खम म्हणतात संस्कृतमध्ये. हे आकाश म्हणजे भगवंतच आहे. जसं आकाश अनंत आहे तसा भगवंत अनंत आहे. तर आकाशाला सुद्धा आपण भगवंत मानायला पाहिजे. अशा प्रकारे आपण धारणा ठेवली, प्रत्येकामध्ये जर आपण भगवंत पाहू लागलो तर आपली श्रद्धा भगवंतावरती जडेल आणि आपला मार्ग, आपली प्रीती भगवंतावरती राहील. अशा प्रकारचे श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. आता बाकीच्या आणखीन तीन प्रकृती, मन, बुद्धी आणि अहंकार, त्याबद्दल आपण पुढच्या सत्रात पाहू. मन आणि बुद्धी आणि अहंकार वरती जितकं बोलू तितकं कमीच आहे, तरी परंतु आपण थोडक्यात पाहू ही प्रकृती कशी आहे. ही जड प्रकृती आहे. मन, बुद्धी आणि अहंकारसुद्धा जड आहे असं श्रीकृष्ण महाराज सांगतात. आता पुढच्या सत्रामध्ये याच्यावरती जास्त विचार करू. हे सत्र इथंच थांबवतो. ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.